आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo Western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई इंडियन्स फ्रँचायझीच्या एम I New York संघानं मेजर लीग क्रिकेट दोन हजार पंचवीस स्पर्धेचं विजेतेपद रविवारी जिंकलं. मुंबई इंडियन्स फ्रँचायझीचं एकूण सर्व स्पर्धांमधील मिळून हे तेरावं विजेतेपद आहे. रविवारी एम I न्यूयॉर्कनं शेवटच्या षटकापर्यंत रोमांचक झालेल्या अंतिम सामन्यात ग्लेन मॅक्सवेलच्या नेतृत्वात वॉशिंग्टन फ्रीडम संघाला पाच धावांनी पराभवाचा धक्का दिला. बावीस वर्षीय ऋषिल उगारकर एम I न्यूयॉर्कच्या विजयाचा हिरो ठरला. भारताचा धावपटू अविनाश साबळे याला मोनॅको डायमंड लीगमध्ये दुखापतीचा सामना करावा लागला. मात्र त्याची दुखापत गंभीर नसल्याचं प्रशिक्षक अमरीश कुमार यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. तो एक ते दोन आठवड्यांत तंदुरुस्त होईल असाही विश्वास त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. वेस्ट इंडिज आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये किंगस्टन येथे कसोटी सामना सुरू आहे. दोन देशांमधील तिसऱ्या कसोटीच्या पहिल्या दिवशी वेगवान गोलंदाजांनी प्रभावी कामगिरी केली. जेडन सील्स, शामर जोसेफ आणि जस्टिन ग्रीव्ज यांच्या दमदार गोलंदाजीच्या जोरावर वेस्ट इंडिज संघानं ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव दोनशे पंचवीस धावांवर गुंडाळला. त्यानंतर पहिल्या दिवसअखेरीस यजमान वेस्ट इंडिज संघानं एक बाद सोळा धावा पटकावल्या. भारताची फुलराणी स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं घटस्फोट घेतल्याचं समोर आलंय. इंस्टाग्राम पोस्टद्वारे पी कश्यप याच्यासोबत घटस्फोट झाल्याची तिनं घोषणा केली. सायना आणि पारुपल्ली यांचं सात वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. अनेक वर्षांच्या रिलेशनशिपनंतर दोघांनी लग्न केलं होतं. मात्र त्यांचा संसार आता सात वर्षच टिकला आहे. इटलीचा यानिक सिनरनं विम्बल्डनचा नवा विजेता झालाय. त्यानं अंतिम सामन्यात गतविजेत्या कार्लोस अल्काराजला पराभूत केलं. विम्बल्डन दोन हजार पंचवीस स्पर्धेतील पुरुष एकेरीचं विजेतेपद तेवीस वर्षीय यानिक सिनरनं जिंकलं. काल रविवारी सेंटर कोर्टवर झालेल्या अंतिम सामन्यात गतविजेत्या कार्लोस अल्काराजला पराभूत करत पहिल्यांदाच विम्बल्डनचं विजेतेपद त्यानं जिंकलं. हे सिनरचं एकूण चौथं ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. या विजेतेपदासह सिनरनं गेल्याच महिन्यात फ्रेंच ओपनमध्ये अल्काराज विरुद्ध झालेल्या पराभवाचा वचपाही काढलाय. भारतीय संघानं धावांचा पाठलाग करताना चार विकेट्स गमावले. इंग्लंडनं भारतापुढे एकशे त्र्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं होतं, पण चौथ्या दिवसाच्या अखेरीस भारताची चार बाद चोपन्न अशी अवस्था झाली. भारताकडे अजून सहा विकेट्स आहे, पण पाचव्या दिवशी जर त्यांना सामना जिंकायचा असेल तर त्यांना अजून एकशे पस्तीस धावा कराव्या लागणार आहे.
लॉर्ड्स इथं भारत आणि इंग्लंड यांच्यातील तिसरा कसोटी सामना खेळवला जातोय. चौथ्या दिवशी म्हणजेच रविवारी तेरा जुलै रोजी एक अशी घटना घडली ज्यामुळे मैदानापेक्षा टीव्ही स्क्रीनसमोर बसलेल्या प्रेक्षकांना जास्त आश्चर्य वाटलं. सामन्यात भारतासोबत चिटिंग झाल्याचं दिसून आलं. सामन्याच्या दुसऱ्या सत्रात टीम इंडियानं केलेल्या अपीलला पहिल्या पंचानं not out घोषित केला आणि जेव्हा प्रकरण डी आर एसपर्यंत पोहोचलं तेव्हा निर्णय तिथेही इंग्लंडच्या बाजूने गेला. परंतु दाखवण्यात आलेल्या रिप्लेने सर्वांना विचार करायला भाग पाडलं की खरोखरच भारतावर अन्याय होतोय का? भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांची Test Series खेळवली जात असून लॉर्ड्स मैदानावर सिरीजमधील तिसरा सामना खेळवला जातोय. या सामन्यात पहिल्या दिवसापासूनच भारत आणि इंग्लंडच्या खेळाडूंमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. दोन्ही संघांचे खेळाडू अतिशय आक्रमक खेळी करत असून त्यांच्याकडून खेळाडूंना स्लेजिंगचे प्रयत्न सुद्धा होत आहेत. रविवारी इंग्लंडची दुसरी इनिंग सुरू असताना मोहम्मद सिराजनं इंग्लंडच्या बेन डकेटची विकेट घेतली, पण त्यानंतर विकेटचा आनंद साजरा करताना सिराज चक्क डकेटजवळ गेला आणि त्याच्या खांद्यावर आपला खांदा जोरात आपटला. यानंतर अंपायरनं सिराजला बोलावून समज दिली आणि वॉर्निंगही दिली. मात्र ही चूक सिराजला महागात पडली असून त्याला I C सीनं आचारसंहितेचं उल्लंघन केल्याप्रकरणी दोषी ठरवलं. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.